पर्यावरणपूरक कोणतीही वाहतूक व्यवस्था आपल्याला सर्वांनाच अंगीकारावी लागणार आहे. पर्यावरणाचं संवर्धन करणे, संरक्षण करणे हे आपल्याला घटनेनंही निर्देशित केलेलं आहे. त्यामुळं आपण सर्वांनी पर्यावरणपूरक जीवनशैली अवलंबणं हा एक आपला महत्त्वाचा भाग झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण या इलेक्ट्रिक बाईकचं उत्पादन केलेलं आहे. खरंच खूप आनंदाचा क्षण आहे आणि या माध्यमातून माझी सर्व नागरिकांना ही विनंती आहे की पर्यावरणपूरक जीवनशैलीचा वापर करत असताना आपण I C इंजिन्सच्या ऐवजी किंवा I C इंजिन्सवर चालणाऱ्या वाहनांच्या ऐवजी पर्यावरणपूरक असलेल्या बायसिकल्स किंवा इलेक्ट्रिकल बायसिकल्स या वाहनांचा वापर केला तर निश्चितपणानं पर्यावरणाचा आपण समतोल राखू शकू, पर्यावरणाचं हानी होणार नाही आणि त्याचं संवर्धनही आपण करू शकू. या या माध्यमातून विडू या ज्या इलेक्ट्रिक बाईक आपण उत्पादन केलेलं आहे त्या उत्पादकांचंही मी खरंच कौतुक करतो आणि या उद्यमशीलतेलाही शासनाकडून जे काही प्रोत्साहन आवश्यक असेल ते प्रोत्साहन देण्यासाठी शासन निश्चितपणानं प्रयत्नशील आहे. जिल्हा प्रशासन या बाबतीमध्ये आघाडीनं सातत्यानं आपल्यासोबत राहील. धन्यवाद.